बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आपल्या गा गाडीला लोटत चालवलं आहे आपण, कारण की चिखल खूप आहे आणि गाडी फसायची भीती आहे.
मेहनत दिसली पाहिजे ना आपली.
पेट्रोल पण झाल्यासारखंच आहे गाडीतलं. खूप परेशानी झाली आहे या सापाला रेस्क्यू करण्यासाठी. रेस्क्यू झाला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून द्या. ठीक आहे, धन्यवाद. परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण विवेक पांढरे यांच्या शेतात आलो आहे, उकळी सुकळी गावात. त्यांच्या विहिरीत एक साप पडलेला आहे, बघू शकता.
वरून पडे.
एक विषारी साप आहे, नाग,
हा बाबा.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा. खूप पाणी पडलेलं आहे, चिखल आहे, सांगितले नाही त्यांना त्यांनी आपल्याला. खूप परेशान होत आपण या ठिकाणी आलो आहे.
जरा सापडा दहा मिनिटाचं काम येतं.
जास्त परेशान न करता या सापाला आपण बाहेर काढून रेस्क्यू करून घेऊन सोडून देऊयात.
ए योगेश, ए योग्या सरपय.
राहू द्या राहू द्या, परेशान नका करू.
हा बापा,
सगळं कुठं आहे मग कसं आहे?
गवाळी नाग, ज्या सापाने या सापाला काढला तो नाग पण विहिरीत पडलेला असल्यामुळे त्यांनी आपल्याला फोन केला आहे.
डेंजर आहे बाई तो.
घेऊयात रेस्क्यू करून.
इतकी माणसं आल्यावर ते एखादा
रात्री पाऊस पडला आहे आणि आपल्याला सांगितलं पण नाही. पूर्ण बूट चिखलने माखला आहे आणि आपण या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलो आहे.
तिच्यात नाही भाऊ देऊ.
हो दादा, वा.
वर असं गांडच फाटा एखाद्या
वा असं खरं.
मागं लागेल ते टाइम पडाचं.
मग विचार कर, तो पाण्यात असा डायरेक्ट उभा राहायचं तर तो जमिनीवर आल्यावर का.
मग करल देऊ.
अरे त्या दिवशी मी ते फोटो मी ते फोटो नाही काढला, त्या खडकावर बसून होतो ते मग दोन नंबरच्या पायरीवर उतरू दे ना ते.
ते काल पाण्याचं खडकावर होतं. नाही ना,
कशी सोडू
पाण्यात काढी बरोबर.
गेला काय
नाही नाही,
आणि खाली कसं काय गेला ते?
अरे दम त्याच्यावर.
येईल वरी थांब.
नाही नाही, बरोबर नाही, पाण्यात नाही राहत बरोबर आहे, पण खाली गेल्यानंतर डायरेक्ट फणा.
येते येते तो पाण्यात नाही राहत तो.
ते दमलं ना फिरू फिरू, नांग सोडून दिलं त्यानं.
पाईप घेऊ काय हो?
ते देवरी
ए भाऊ, पाईप घेऊ काय हो?
हे घ्या ना, गाडी तोडा एक लंबी.
मला काडी लंबी.
गेला काय रे चंदूदा?
हा नाही, ती दांडी दांडी ती
तो काय आणि दिसते तिथून तिथून दिसते. ध्यान दे, ते कुठं गेलं?
ती ती वरी.
हलक्या आणि दोरी सोड, दोरी बंटीदा, दोरी सोड.
आधार द्यायला लागते फक्त बस. घरी काय लागणार आहे त्याला बस, बाकी काय नाही लागत.
हम्म. घे त्याच्या पुढून. नाही, शेपुटीत शेपूट गुंडाळून घे.
टाकून दे मग डबल लागलं तर मग तुला फोन लावा पाण्याचा कुठं चालला तर.
शेपूट तर नाही गुंडाळू देणार, तोंडच घे. हम्म. टाक खाली तो, दोरी टाक खाली
हो
समोरून. ये इकडे.
रांगोळी आला देव आत्ता.
श्वास घ्यायला लागतील त्याला, पण श्वास घ्यावा लागतील त्याला.
हा
मला
टाक तिथं खाली. जा त्याच्याकडे दोरी खालून अशी. हां, त्याला दोरीच्या मधात घे आणि उचल. अलीकडं
वाटत दोरी राहील म्हणते
पलीकडून हात घे ना, पलीकडून घे. हात तसाच
ते बा कुठे गेलं काळी आणायला मागून टाक ना शेप टाकून
अवसर नाही राहिलं त्याच्यात, खवल्या पडायला लागल्या त्याला.
ते गाडीत मला पळेल
सोडू नको बरं फक्त.
लागलेले त्याला, लागलेले चंद्रा
काय
लागलेले. दगड गिगड मारला काय तुम्ही?
नाही बाबा,
काय स्किन पहा ना तिची.
त्याला आतच लागलं.
दगड मारला असतात मी फोनच नसता लावला तुले.
विषारी साप नाग जो पांढरे यांच्या विहिरीमध्ये पडलेला होता उकळी उकळी सुकळी गावात. नागाचा पिल्लू आहे मित्रांनो एक. जो साप फणा काढतो तो नाग न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते असं सापामध्ये, जो चिडल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा म्हणून. स्पेक्टिकल मार्क बघू शकता पाठीमागून, व्ही टाईप आहे.
थांब, मी एक व्हिडिओ काढतो.
का मी पण आलो पाहतो व्हिडिओ मध्ये.
जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
थांब मी पण व्हिडिओ काढ द्या.
थांब थांब एक मिनिट थांब.
हात काढ. न्यूरोटॉक्सिक वेनम कोणताही साप चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यात जा. प्रायव्हेटमध्ये असाल तर तुम्हाला खर्च जास्त येऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे साप आपल्या घरात मानवी वस्तीत येतात उंदरांच्या शोधात किंवा कोरड्या जागेत लपण्यासाठी. त्यामुळे अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणीत हात टाकताना काळजीपूर्वक टाका.
जशी भरणी
म्हणजे
छान आहे ना?
हा छान.
नाग आहे का बरं?
ज्या सापानं असा फणा काढला तो नाग दुसरा कोणता साप फणा काढत नाही. जास्त परेशान न करता या सापाला पॅक करून घ्या.
जास्त काय मोठा नाही पण नाग आहे.
अरे ओरिजिनल सरप आहे ना पण.
हा.